सरिताला पैशातला पैसा जोडायची सवय. सगळे तिला मूर्खात काढायचे. म्हणायचे, आपण खानदानी श्रीमंत, आपल्याला अशा छोट्या छोट्या बचतीची काय गरज? व्यापार हा पैशाच्या खेळीवर चालतो. तिथे तुझ्या या हजार रुपयाला काहीही महत्त्व नाही. आम्ही लाखात खेळणारे लोक. बापाप्रमाणेच मुलंसुद्धा आईची खिल्ली उडवत. सरिता मात्र थेंबे थेंबे तळे साचे यावर कायम होती. भविष्याची तजवीज म्हणून जपून ठेवले. एक दिवस बिझनेसला खूप नुकसान झाले. होतं ते सगळं कर्ज फेडण्यात जात होतं. यातच सरिताच्या नवऱ्याची तब्येत खालावली. नातेवाईक मित्रमंडळींनी हलकेच हात वर केले. अशा वेळेस सरिताने स्वतःची पुंजी काढून घराला पुन्हा उभारी दिली. तिची ही तजवीज तिच्या ऐन वेळेस कामात आली.